नमस्कार, B News आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी Kolhapur मध्ये सर्व पक्षीयांसह विविध घटकांची झाली बैठक. नाट्यगृहाच्या उभारणीसाठी शासन स्तरावर निधीची कमतरता पडू देणार नाही, खासदार dhananjay mahadik यांची ग्वाही. गगनबावडा तालुक्यातील तिसंगी येथील जंगलात सांबराची शिकार केल्याप्रकरणी निवडे गावातील पाच जणांना अटक. शिकार केलेली सांबराची मादी गर्भवती असल्याचं उघड. विशाळगडावर अतिक्रमण करणाऱ्यांवर आणि शिवभक्तांवर हल्ले करणाऱ्या महिलांवर प्रशासनानं गुन्हे दाखल करावेत, सकल हिंदू समाजाची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्त शेतकरी प्रफुल्ल पाटील यांनी पेटवला स्वतःच्या शेतातील ऊस. सरकारकडून पूरग्रस्त शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत मिळत असल्यानं उचललं टोकाचं पाऊल. आणि पुढील चार दिवस Kolhapur जिल्ह्याला ग्रीन अलर्ट. राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी आता केवळ सतरा फुटांवर. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता.